अनुदान नको, अनुदान नको. गाईच्या दुधाला सरसकट 40 रुपये लिटर दर. गाईच्या दुधाला सरसकट 40 रुपये लिटर दर. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या लुटी करणाऱ्या सरकारचा दुधाला दर, दुधाला दर.
दुधाला दर कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? दुधाला दर, दुधाला दर कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
आज दूध दरामध्ये 40 रुपये दराची आज आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शासनानं दिली पाहिजे. आज दूध दराबाबत अनुदान देते, 5 रुपये अनुदान दिलेलं आहे, परंतु त्यांच्यामध्ये अटी शर्ती आहेत, ते दूध उत्पादकापर्यंत पोचत नाही. त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. आम्हाला अनुदानपेक्षा त्या ठिकाणी ठाम असा एक 40 रुपये दर प्रति लिटर मिळण्याची शासनानं देण्याची गरज आहे. आणि या ठिकाणी रस्ता हायवे रोको आंदोलन केलेलं आहे. जर ह्याच्या पुढं जर दर निश्चित केला नाही येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये, तर नक्की पुढील येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कराड तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, जन आंदोलन उभं करण्याचा आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व पक्षांना बरोबर घेऊन करेल एवढी ग्वाही देतो.